B seven News, चेहरा नव्या युगाचा.
तुम्ही सुद्धा मोठं मन दाखवून आम्हाला पाठिंबा त्या ठिकाणी द्या. कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. गली गली में शोर है, गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है.
मोर्चा हा जो काही या ठिकाणी काढलेला आहे तो यासाठीच की पवार साहेबांनी नेहमी शेतकऱ्यांच्या हिताची जपवणूक केली. या देशातली पहिली कर्जमाफी देणारा नेता कोण, तर ते आदरणीय तुमचे आमचे नेते शरद पवार साहेब आहेत की ज्यांनी त्र्याहत्तर हजार कोटींची कर्जमाफी.
जे संकट कोसळलेलं आहे त्यासाठी त्यांना विशेष पॅकेज मिळालेच पाहिजे. सरकार चोर है. मला सगळ्यांना विनंती करायची, जे कोणी चौकात असतील, हा मोर्चा तुमचा मोर्चा आहे. सरकारमधल्या लोकांनी सांगितलं होतं या मोर्चा.
नाशिक शहरामध्ये आता शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून पायी मोर्चा काढण्यात आला आहे. मी सध्या नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये आहे. माझ्या पाठीमागं पाहिलं तर राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, ते आता या ठिकाणी ढोल ताशाच्या कोपऱ्यामध्ये नृत्य करताना पाहायला मिळत आहे. अनेक पदाधिकारी जे आहेत त्यांनी या ठिकाणी मोर्चामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या मोर्चाचे अनेक अशा मागण्या आहेत, मागण्या घेऊन या ठिकाणी या मोर्चामध्ये त्यांचा सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. माझ्या पाठीमागे पाहिलं तर ढोल ताशाच्या अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, ते आता या ठिकाणी ढोल ताशा हाणताना पाहायला मिळत आहेत. अनेक पदाधिकाऱ्यांच्या हातामध्ये कांदा मुक्त उद्योग सुरू करावा, कांद्याला दहा रुपये अनुदान मिळालं पाहिजे, द्राक्ष उत्पादन घटकाची लूट व फसवणूक रोखण्यासाठी कायदा झाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या चळवळी शरद पवार यांचे बॅनर घेऊन पदाधिकारी या मोर्चामध्ये सहभाग झालेला आहे. अनेक पदाधिकारी असतील त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे होर्डिंग जे आहे ते हातामध्ये घेऊन या मोर्चात सहभागी झाले आहेत. माझ्याबरोबर काही पदाधिकारी आहेत.
शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, त्याच्यासाठी आंदोलन आहे. कोरा भाऊ प्रचार सगळे बोलले होते, हा तीन दिवस आठवडा कोरा करू, कोरा करू, कोरा करू. अजूनही शेतकऱ्याची सातबारा कोरा केला नाही. कापसाचे मोदीनं आयात शुल्क कमी केलं. त्या आयात शुल्क कमी केल्यामुळे कापसाचे भाव अधिक शेतकऱ्याचा कापूस निघायच्या टायमाला पडणार आहे. त्याला जबाबदार मोदी देवाभाऊचं सरकार आहे. येलो मोजाकनं विदर्भाचं सोयाबीन गेलं, पण येलो मोजाकचे अजून पंचनामे झाले नाही. जिथं जिथं सोयाबीनचं नुकसान झालं, अति पावसामुळे सोयाबीन गेलं, तिथं हेक्टरी जे कोणत्याही पिकाचं नुकसान झालं दहा हजार रुपये सरकारने द्यायला पाहिजे. सोबतच आमची मागणी आहे का एक रुपया पीक विमा होता तो पीक विमा चालू करायला पाहिजे. आणि येलो ज्या शेतकऱ्यांना विमा काढला त्याचं जर सोयाबीन येलो मोजाकनं गेलं तर त्याला नुकसान भरपाई नाही. तीन वर्ष झाले सोयाबीन व्हायरस आला, म्हणून देवा भाऊन आम्हाला गाजर दिलं, गाजर आमच्या हातात. त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. हा शेतकऱ्याचा एक शेतकरी पुत्र म्हणून या सरकारचा ठीक आहे निषेध करतो.
या शेतकऱ्याचं आंदोलन आहे, गाजर घेऊन देखील हे आंदोलन या आंदोलनामध्ये सामील झालेले आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतील, ते प्रश्न कसे सोडले सोडले जातील या सुद्धा मागण्या या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या मोर्चात केल्या जात आहेत. शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून आता पायी मोर्चा काढण्यात आला आहे. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर अनेक शेतकरी घेऊन हे राष्ट्रवादी पक्षाचे जे पदाधिकारी असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे या मोर्चामध्ये सहभागी झाले आहे. अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते प्रश्न घेऊन या शेतकऱ्यांचे प्रश्न कसे सोडले जातील या मागण्या या मोर्चामध्ये केलेल्या आहे. माझ्याबरोबर बोलण्यासाठी माजी आमदार भुसारा साहेब आहेत. साहेब, आज मोर्चा काढलेला आहे, काय आपल्या प्रमुख मागण्या असतील?
शेतकऱ्यांची कर्जमाफी, वीज बिल माफी, कांद्याचे पडलेल्या भावाला त्याकडे भाव दिला पाहिजे आणि ज्या जिल्हा बँकेकडून जमिनीची जप्ती सुरू आहे ती बंद झाली पाहिजे, शेतकऱ्यांना दिलासा मिळाला पाहिजे. आणि जो आक्रोश या भागातल्या शेतकऱ्यांमध्ये आहे तो आक्रोश दूर करून सरकारने कर्जमाफी जाहीर करावी, या प्रमुख आमच्या मागण्या आहेत.
अनेक मागण्या घेऊन वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, मोर्चामध्ये सहभागी होता. आज देखील हजारो शेतकरी या मोर्चामध्ये सहभाग घेतले आहे. शेतकऱ्यांच्या अशा कोणत्या मागण्या असतील कधी आपण सोडू शकता?
नाही, यामध्ये सरकार, आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत, या मागण्या सरकारने सोडवायच्या आहेत, परंतु हा लोकांचा आवाज <clears throat> त्या ठिकाणी मोठा करण्यासाठी, तो सरकारपुढे मांडण्यासाठी या हजारो संख्येने शेतकरी आलेले आहेत आणि त्यांना वाट आम्ही करून दिले. आमचं काम आहे लोकांच्या समस्या मांडणं आणि म्हणून आम्ही आज शेतकऱ्यांच्या हितासाठी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत. धन्यवाद.
अनेक शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील ते घेऊन ह्या मोर्चामध्ये अनेक आमदार असतील, खासदार असतील, माजी मंत्री असतील, त्यांनी ह्या मोर्चामध्ये सहभाग घेतला आहे. स्वतः शरद पवार जे आहे या मोर्चात त्यांनी सहभाग घेतला आहे. सुप्रिया सुळे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, राजेश टोपे असतील, अनिल देशमुख असतील, असे मातब्बर नेते ह्या मोर्चामध्ये त्यांनी सहभाग घेतला आहे. आता हा मोर्चा किती यशस्वी होतो याकडे सर्व नाशिककरांचं लक्ष लागलं आहे. मी Amar Solanke, B seven news, Nashik.